नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. निफाड तालुक्यातील महाजनपूर येथील गट क्रमांक एकशे सहासष्ट व एकशे एकाहत्तर मधून जाणारा वहिवटी रस्ता गेल्या पाच वर्षापासून बंद होता. अखेर निफाड तहसीलदार व सायखेडा पोलीस प्रशासनाच्या संयुक्त हस्तक्षेपामुळे हा रस्ता पुन्हा खुला करण्यात आला असून त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण दूर झाली आहे. महाजनपूर येथील छबाबाई बाबूराव नागरे यांनी दोन हजार एकवीसमध्ये तहसीलदार निफाड यांच्याकडे रस्ता मिळवण्याबाबत तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने तत्कालीन तहसीलदारांनी तक्रारदारांच्या बाजूने निर्णय दिला. प्रतिवादींनी या निर्णयाविरोधात प्रांताधिकाऱ्यांकडे अपील केले असता दोन हजार बावीसमध्ये प्रांताधिकाऱ्यांनीही तक्रारदारांच्या बाजूने निकाल देत रस्ता वहिवाटीस खुला करून देण्याचे आदेश दिले होते. मात्र शासकीय आदेश असूनही प्रतिवादी रस्ता मोकळा करून देण्यास टाळाटाळ करत असल्याने नागरिक कुटुंबियांचे मोठे हाल होत होते. शेतमालाची वाहतूक तसेच दैनंदिन ये जा पाण्याच्या ओढ्यातून करावी लागत होती. अखेर नागरिक कुटुंबातील संतोष नागरे यांनी प्रजासत्ताक दिनी उपोषणाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर निफाड तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी लेखी आश्वासन देत तातडीने कारवाई केली. सायखेडा पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने रस्ता मोकळा करून देण्यात आला. त्यामुळे नागरिक कुटुंबासह परिसरातील अनेक शेतकऱ्यांची पाच वर्षाची रस्त्याची हेळसांड अखेर थांबली आहे. ब्युरो रिपोर्ट ज्ञानेश्वर सांगळेसह स्टार लोकशक्ती न्यूज, निफाड.